आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महसूल सप्ताहाच्या माध्यमातून शासनाच्या लोककल्याणकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून द्यावा, तसंच परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूयात, असं आवाहन परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. महसूल सप्ताहाच्या उद्घाटनप्रसंगी त्या संवाद साधत होत्या. महसूल दिनानिमित्त परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सभागृहामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, अनिता भालेराव, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जीवराज डापकर, संगीता चव्हाण, शैलेश लाहोटी, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, देवेंद्र सिंह आदींसह महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील महादेवी हत्तीनीप्रमाणे परभणीतल्या ग्रामीण भागातील वानर, नीलगाय, हरिण, रानडुकर व विषारी साप गुजरात येथील वनतारा अभयारण्यात स्थलांतरित करण्यात यावेत, अशी मागणी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्ह्यात वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात वाढत असून जिल्ह्यात अभयारण्य नसल्यामुळं हे वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी करत आहेत. त्यांची नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळत नाही. अनेकदा वन विभागात तक्रार करून देखील काहीच कारवाई होत नाही. त्यामुळं शेतातील वन्य प्राणी वानर, नीलगाय, रोही, हरिण, रानडुकर, विषारी साप हे सर्व पकडून गुजरातला पाठवावेत, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मानवत येथील कोकर कॉलनीतील रहिवासी ज्ञानेश्वर पवार यांच्या खून प्रकरणातील आरोपी मारुती चव्हाण यांचा आज दुपारी मानवत शिवारातील आंबेगाव नाका परिसरातील एका शेतातील विहिरीमध्ये मृतदेह आढळून आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, उपनिरीक्षक प्रबोध देवकते यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत त्या मृतदेहाची ओळख पटवून तो शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. चव्हाण यांनी या खून प्रकरणानंतर विहिरीत उडी मारून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या सोनपेठ येथील ITI इमारतीचा प्रश्न मार्गी लागला असून शासनानं 15 कोटी रुपयाचा निधी शासन निर्णयाद्वारे मंजूर केला आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री असलेल्या अजित पवार यांच्याकडे आमदार राजेश विटेकर यांनी निधी मंजूर करण्याबाबत पाठपुरावा केला होता. सोनपेठ येथील ITIला नवीन इमारत बांधकाम व कार्यशाळेसाठी 15 कोटींचा निधी मंजूर झाल्यामुळं सुसज्ज इमारत मिळणार असल्यानं पालक, विद्यार्थी आणि शिक्षणप्रेमींमधून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. जालना नांदेड महामार्गामध्ये जमीन संपादित होत असलेल्या शेतकऱ्यांना मृत्यू मिळण्यासाठी परवानगी देण्यात यावी यासाठी 30 जुलैपासून परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूर्णा तालुक्यातल्या चुडावा येथील व्यंकटराव देसाई यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. दरम्यान आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्यांची भेट घेऊन हा प्रश्न आपण सोडवू असं आश्वासन दिल्यानंतर देसाई यांनी आपलं उपोषण मागं घेतलंय. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य उत्तम व निरोगी राहावं तसंच आरोग्यविषयक समस्या असलेल्या नागरिकांना मोफत उपचार घेता यावेत या हेतून आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुख्यमंत्री सहायता निधी, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष आणि मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठान यांच्या वतीनं 10 व 11 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत 2 दिवसीय मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांच्या जनसंपर्क कार्यालयानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती महापालिका कार्यालयासमोर साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते विष्णू वैरागड, राहुल धबाले, राहुल शिवभगत, संजय वाघमारे, संतोष जोंधळे, सचिन पाचपुंजे, ज्ञानोबा भरोसे, गजानन दुधारे, ज्ञानदेव ढाले, गणेश घोडके, अभिनंदन गुळवे, रमेश खंडागळे, गणेश शिंदे, भगवान जल्लारे आदींची उपस्थिती होती.
आज 1 ऑगस्ट रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरातल्या शिवरामनगरातील महादेव मंदिर इथं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर विजय बोंडे, डॉक्टर निलेश दळवे कदम, आयोजक गजानन जोगदंड, विजय सातपुते, चक्रधर थोरात, बंडू वाडेकर, सतीश नगरसाळे, गोविंद आंबुरे, धाराजी भुसारे, संदीप चव्हाण, स्वप्नील गरुड, मारुती इंगळे, प्रीतम पैठणी हरकळ आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष जळबा राऊत यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य अशोक येडे, देविदास गरुड, मुख्याध्यापक सय्यद रहमत, त्याचबरोबर शाळेतील राधिका गरुड व वैष्णवी गरुड आदींनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन व आभार मुंजाभाऊ कुटे यांनी मानले. यशस्वीतेसाठी शिक्षक कैलास सुरवसे, स्वाती विभूते, भारत टोके, स्नेहा ढगारे, रत्नमाला राऊत, गोदावरी गरुड, मनीषा लिजडे, इंदुबाई येडे, लता गायकवाड आदींनी पुढाकार घेतला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पाथरी विधानसभा मतदारसंघातील बहुतांश मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली असून त्यामुळं घरादारांसह पिकांचंही मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करण्याऐवजी अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत मिळावी यासाठी आमदार राजेश विटेकर यांनी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांची भेट घेऊ आणि अशी ग्वाही आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. आमदार विटेकर यांच्या अध्यक्षतेखाली पाथरी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये विविध विविध विकास कामांच्या योजनांचा आढावाची बैठक संपन्न झाली. यावेळी उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, दादासाहेब टेंगसे, अनिल नखाते, राजेश ढगे, तहसीलदार हंदेश्वर, गटविकास अधिकारी मधुकर कदम आदींची उपस्थिती होती. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आज अभिवादन केलं. यावेळी शहर प्रमुख ज्ञानेश्वर पवार, बाळराजे तळेकर, रामराव डोंगरे, अमोल गायकवाड, उत्तम मुळे, माऊली साळवे, गंगाधर गाडगे, राहुल गायकवाड आदींची उपस्थिती होती.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. त्यामध्ये नेहरू नगर इथं भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रदीप गांधारी, गुरुसिंह चंदेल, रामदास कदम, संतोष रगड, किरण उफाडे, रवी उफाडे, सुदाम चांदणे, श्रीकांत उफाडे व राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे पदाधिकारी उपस्थित होते. नांदेड परिक्षेत्रामध्ये मे महिन्यात राबवलेल्या अवैध व्यवसाय विरोधी अभियान 1 दरम्यान अवैध व्यवसायात गेलेल्या 1721 इसमांविरुद्ध एकूण 1561 केसेस करून 7,49,47,045 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला होता. त्यानंतर जून महिन्यामध्ये अवैध व्यवसायात गुंतलेल्या 2511 इसमांच्या विरोधात एकूण 2039 केसेस करून 12,30,95,234 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून पोलिसांनी अवैध व्यवसायाच्या विरोधात सुरू केलेली मोहीम आणखी तीव्र केली होती. तर जुलै महिन्यामध्ये नांदेड परिक्षेत्रात अवैध व्यावसायिकांच्या विरोधात आणखी 2000हून अधिक केसेस करून त्यांच्याकडून 12 कोटी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यातून 1,93,00,442 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं मोर्चे बांधणीला प्रारंभ करण्यात आले असल्याची माहिती माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी दिली आहे. भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर वरपुडकर आज परभणीत दाखल झाले. त्यापाठोपाठ भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक पातळीवरील ज्येष्ठ नेते व कार्यकर्त्यांना भेटून त्यांनी संवाद साधला. तर यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आपल्या पक्षांतराच्या वेळी काही महापालिका सदस्य भाजपात दाखल झाले आहेत. भविष्यातही महापालिका किंवा अन्य स्थानिक स्वराज्य संस्थेतील माजी लोकप्रतिनिधी पक्षात दाखल होतील. आपण सर्वांबरोबर समन्वय राखून पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करू, असं देखील ते म्हणाले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रणी भूमिका बजावत आपल्या साहित्यातून शेतकरी, शेतमजूर व श्रमिकांच्या वेदना प्रभावीपणे मांडल्या आणि सामाजिक अन्यायाच्या विरोधात सातत्यानं आवाज उठवला. बहुजनांच्या हक्कासाठी आयुष्यभर लढा देणारे थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज परभणी सोशल मीडिया व वृत्तपत्र छायाचित्रकार संघटनेच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजप महानगरचे जिल्हाध्यक्ष Shivaji Bharose, DN Dabhade, RD Magar, Vishnu Vairagad, Govind Kamte, Prabhakar Kadam, Kamalkishor Agarwal आदींची उपस्थिती होती. रिपब्लिकन सेनेच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट रोजी नेहरू नगर इथं रक्तदान शिबिर आणि अन्नदान व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक शाहीर कारभारी हजारे यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महेंद्र सानके, यशवंत भालेराव, सुरेश फड, रमेश साळवे, गंगा सपाटे, गोविंद मुंडे, वामन राठोड, विजय मुळे, नागेश कांबळे आदींची उपस्थिती होती. अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा 1 ऑगस्ट रोजी जिल्हा कार्यालयात संपन्न झाला. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाला समाज कल्याण अधिकारी परभणी स्वामी यांच्यासह जिल्हा व्यवस्थापक आर्यन पवार, विश्वनाथ गवारे, हरिभाई कांबळे, सुंदरा चव्हाण, वसंत साळवे, तुळशीराम मोरे, अतुल वाघमारे यांची उपस्थिती होती.
परभणीच्या स्टेशन रोडवरील श्री पेढा हनुमान मंदिरामध्ये आयोजित श्री रामकथा सोहळ्याला आज दुपारी 3 वाजता प्रारंभ करण्यात आला आहे. कथा निरूपणकार पंडित निर्मल कुमार शुक्ल प्रयागराज यांच्यासह पेढा हनुमान मंदिराचे मुख्य पुजारी श्रीराम तिवारी, नंदलाल सोनी, योगेश तिवारी, महेश सोनी, निलेश तिवारी, त्याचबरोबर महिला व पुरुष भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं 3 ऑगस्ट रोजी महाभिषेक, महापूजा या धार्मिक कार्यक्रमांसह अन्य भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सोनार सेवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत डहाळे यांनी दिली आहे. संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या मूर्तीवर रविवारी सकाळी 8 वाजता महाभिषेक व महापूजेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर सकाळी 11 वाजता पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली गुणवंत विद्यार्थी व खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, प्रमोद वाकोडकर, सुरेश भुमरे, शिवाजी भरोसे आदींची उपस्थिती असणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये परभणी समाचारचे संपादक शिक्षण महर्षी हेमराज जैन यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी हेमराज जैन यांच्या पुण्यतिथीनिमित्त हेमराज जैन यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य बबन पवार, अनिल जैन, अशोक चोपडे, सुनील जैन, नम्रता जैन, संजय जोशी, नितीन जयस्वाल, राधिका जोशी, श्यामसुंदर वाघमारे, नितीन बावळे, सुरेश खिस्ते आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक इथं त्यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलंय. कार्यक्रमात भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रसिद्ध फकीरा कादंबरीच्या 105 प्रती उपस्थित नागरिकांना मोफत वाटप करण्यात आल्या. या उपक्रमात समाज प्रबोधन आणि साहित्यिक जागराचं महत्त्वपूर्ण योगदान अधोरेखित करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी शिवाजी भरोसे, भालचंद्र गोरे, विजय दराडे, मधुसूदन जोशी, सूरज चोपडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शारदा महाविद्यालयात लोकप्रशासन विभागाच्या वतीनं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर बबन पवार, अनिल जैन, नम्रता जैन, श्यामसुंदर वाघमारे, सुधीर पडघन, संगीता पडघन, संजय जोशी, राधिका जोशी, नितीन जयस्वाल यांची उपस्थिती होती.
सहाय्यक संचालक स्थानिक निधी लेखा परीक्षा कार्यालयात शासन निर्णयानुसार स्थानिक निधी लेखा परीक्षण दिन आज साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी महापालिकेचे मुख्य लेखापरीक्षक श्रीरंग भुतडा, तर प्रमुख पाहुणे म्हणून लेखाधिकारी प्रभाकर काळदाते, जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी डॉक्टर प्रकाश दासे, कोषागार अधिकारी दत्ता भांगे आदींची उपस्थिती होती. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रम प्रसंगी अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने, वसंत आश्रम शाळेचे डॉक्टर प्रवीण धाडवे, समाज कल्याण अधिकारी सय्यद, लेखाधिकारी इंगळे, वरिष्ठ लिपिक वशिष्ठ मस्के आदींची उपस्थिती होती. परभणीतील महानगरसेवक अमरदीप रोडे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून 30 जुलै रोजी समाज मंदिर हडको या ठिकाणी बुद्धवंदना, त्रिशरण व पंचशील घेऊन त्यांना अभिवादन करण्यात आलं. तसंच खीरदान व अन्नदान देखील करण्यात आलं. यावेळी अभिवादन करण्यासाठी आलेल्या भैयाजी प्रेमींनी भैयांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे यांची विशेष उपस्थिती होती. सेलू तालुक्यातील ज्ञानोपासक विद्यालय कुपटा इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची जयंती पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी शिक्षक CK Charchare हे उपस्थित होते. यावेळी SG Shaikh, SP Ingale, ST Padalse, PS Kathole आदींची उपस्थिती होती. तर मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. परभणीच्या संबोधी विद्यालयात अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अविनाश मालसमिंदरे होते. यावेळी नवनाथ जाधव, बालाजी भुसारे, अब्दुल हसीब, कोमल परबते, अनुष्का घोडके, प्रीती झाडे, अन्नपूर्णा काळे, रामकिशन भुसारे, बद्रीनाथ घुले, पाराजीगिरी, अनिरुद्ध घोरपडे आदींची उपस्थिती होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित छत्रपती फुले शाहू आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुहास पंडित, दिगंबर खरवडे, शेजी अहमद खान आदींनी अभिवादन केलं. परभणीतल्या आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष सुधीर पाटील यांचा वाढदिवस आज शहरात आर्यवैश्य महासभा आणि समाज बांधवांच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या कार्यक्रमप्रसंगी हरीश कत्रुवार, सुशील मेडेवार, प्रसाद दमकोंडे, स्वप्नील पदमवार, प्रभाकर रेवणवार, नारायण रेवणवार, विराज वट्टमवार, सागर वट्टमवार, गिरीश मुकावार, गणेश रुद्रवार, सचिन छिद्रवार, बालाजी डुबेवार, सुहास कोकडवार, श्रीराम रुद्रवार, स्वप्नील रुद्रवार, मालशेटवार, महेश कोकड आदींची उपस्थिती होती. राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीनं अण्णाभाऊ साठे पुतळा स्मारक परभणी इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर गोविंद कामटे, डॉक्टर अनिल कांबळे, दादाराव कांबळे, कावळे मामा, नितीन जाधव, प्रवीण जोंधळे आदींची उपस्थिती होती.
सेलूच्या भारतीय आयुर्विमा महामंडळाचे अधिकारी भाऊसाहेब ठोंबरे हे प्रदीर्घ सेवेनंतर 31 जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. याबद्दल सेलू शाखेच्या वतीनं त्यांचा सेवा गौरव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी संतोष कोडगिरकर, नागेश पुराणिक, योगेश जायभाये, प्रभाकर भांडवले, शमशुद्दीन शेख, उपेंद्र बेलूरकर, भास्कर हिप्परगे, किरण गुंडेकर, प्रदीप कनकटे, शिवाजी आघाव आदींची उपस्थिती होती. गंगाखेडच्या संत जनाबाई महाविद्यालयाच्या हिंदी विभागाच्या वतीनं मुन्शी प्रेमचंद जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रेमचंद यांच्या साहित्यावर बोलत असताना संगमनेर येथील संगमनेर महाविद्यालयातील हिंदी विभागाचे डॉक्टर सचिन कदम यांनी मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी डॉक्टर BM धूत हे होते. तर यावेळी doctor MD Ingole, doctor Bhendekar, doctor MR Hake, प्राध्यापक सुहास देशमाने, डॉक्टर दयानंद उजळंबे, डॉक्टर कीर्तिकुमार मोरे, डॉक्टर संजय कदम आदींची उपस्थिती होती. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त परभणी बस स्थानक परिसरातील सर्व ऑटो चालक मालक संघटनेच्या वतीनं खिचडीचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सोमनाथ धोते हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सतीश भिसे, पोलीस निरीक्षक अविनाश बानाटे, खुने, विशाल सोमवंशी, गुणाजी भोळे आदींची उपस्थिती होती. यावेळी आकाश जोगदंड, सिद्धांत खिल्लारे, पिराजी गायकवाड, राजू खरात, विशाल खिल्लारे, आकाश खिल्लारे, अनिकेत कुरवारे, मंगेश खरात, स्वप्नील खिल्लारे आदींची उपस्थिती होती. प्रस्तावित असलेल्या रेल्वे बायपास प्रकल्पाविरोधात आज पूर्णेच्या नगर परिषद सभागृहामध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, नागरिक, स्थानिक शेतकरी आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली व माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, जाकीर कुरेशी, विशाल कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली आहे. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी आर्यवैश्य समाज बांधवांच्या वतीनं समाजोपयोगी उपक्रम होत असतात. 30 जुलै रोजी परभणी शहरातील आर्यवैश्य महासभा व महिला महासभा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाला गंगाखेड रोडवरील महेश कोल्ड स्टोरेज या निसर्गरम्य परिसरात नागरिकांना स्वच्छ हवा व ऑक्सिजन मिळावं यासाठी आंबा, नारळ, कदंब, वड, पिंपळ, निंबोणी आदी वनस्पतींची लागवड करण्यात आली. परभणी शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज 1 ऑगस्ट रोजी दुपारी परभणीतील अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या समोर भीमगीत गायक शाहीर जोगदंड यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पंडित टोमके यांच्या हस्ते लोककवी वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी गोविंद कामटे, संदीपान गालफाडे, अशोक कांबळे, नितीन गोगलगावकर यांची उपस्थिती होती. कारेगाव येथील वसंत आश्रम शाळेत आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक जाधव, मुख्याध्यापिका लेडे यांच्यासह शाळेतील शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी सामाजिक प्रश्नावर त्यांच्या लेखणीतून प्रकाश टाकत खऱ्या अर्थानं समाज सुधारकाची भूमिका निभावल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते रणजित कारेगावकर यांनी केले. वसमत रोडवरील कारेगावकर संकुलामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करताना ते बोलत होते. यावेळी सादेक पठाण, नारायण शिंदे, साहेबराव टोकवार, आशिष सोनवणे, जिजा कनकुटे, दीपक घाटूळ, बाबासाहेब सोनवणे, मुंजा घाटूळ आदींची उपस्थिती होती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं आज महापालिकेत त्यांच्या प्रतिमेला मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते व मुख्य लेखा परीक्षक श्रीरंग भुतडा व आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जुबेर हाशमी, विकासरत्न पारखे, मंजूर एहसान, अर्शद आयुब, राजकुमार जाधव, विजयकुमार डंबाळे, बासित खान, राजाभाऊ मोरे आदींची उपस्थिती होती. पूर्णेच्या स्वातंत्र्य सैनिक सूर्यभानजी पवार महाविद्यालयामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर रामेश्वर पवार यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा.